एका लेखकाने म लिहिलं आहे, स्त्री म्हणजे एक पुस्तक आहे जे पहिल्या पानावर नेहमी रोमॅन्टिक असतं, पण अशी जसजशी पानं उलटत जातात तसतसं कथा कठोर आणि वास्तव बनते. आणि हेच सत्य आपल्याला नात्यात अनुभवायला देखील मिळतं. तुम्ही कधी अनुभवले का, एखाद्या दिवशी ती तुम्हाला खूप प्रेम दाखवते, पण दुसऱ्याच दिवशी तिच्या डोळ्यात फक्त अपेक्षा दिसतात. सुरुवातीला ती म्हणते, मी फक्त तुझे आहे, पण नंतर तिच्या प्राधान्यक्रमात करिअर, आराम, सामाजिक दर्जा हे सगळं तुमच्यापेक्षा वर जातं. किंवा ती म्हणते, माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही, पण नंतर आयुष्य मोठे निर्णय घेताना पैशालाच ती पहिलं स्थान मिळते. हेच ती कडू सत्य आहे तर जी पुरुषांना उशा उशिरा कळतात. पुरुषांना नात्याची ही बाजू सुरुवातीला मात्र दिसत नाही आणि जेव्हा दिसते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की नेमकं हे सत्य सांगणार आहे. हे सत्य ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल किंवा तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या घटनेशी तुम्ही लगेच रिलेट कराल. पण खात्री बाळगा, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला नात्याबद्दल एक वेगळीच समज मिळालेली असेल. आता प्रश्न आहे असा, ही बारा कडू सत्य नेमकी कोणती आणि त्यापैकी पहिलं सत्य कोणतं? मित्रांनो, चला जाणून घेऊया आणि सुरू करूया पहिलं कडू सत्यापासून. तिला नेहमीच जास्त अपेक्षा असतात. सुरुवातीला पुरुषांना वाटतं की नात्यामध्ये फुलं फुल दिस दिली, प्रेमाचे चार शब्द बोलले, थोडं लक्ष दिलं की झालं, तिला आपण सहज खुश ठेवू शकतो. पण खरं पण खरं सांगू, हे फक्त चित्रपटामध्ये दिसतं, वास्तव खूप वेगळं आहे. तुम्ही तिच्यासाठी एक गोष्ट केली की लगेच दुसरी नवीन अपेक्षा तयार होते. आज तुम्ही तिला वेळ दिला की उद्या तिला सरप्राईज हवं असतं. आज तुम्ही तिच्या आवडीचं गिफ्ट दिलं की उद्या तिला वाटतं की तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. तिच्यासाठी इनफ हा शब्द कधीच नसतो. ती फक्त ती नेहमी अजून काहीतरी शोधत असते. पुरुषांना हे फार उशिरा समजतं. आपण एक अपेक्षा पूर्ण केली की आपल्याला वाटतं आता ती खुश झाली असेल, पण ती लगेच दुसऱ्या पायरीवर उभी असते. आणि यापेक्षा या अपेक्षांचे डोंगर कधीच संपत नाही. सत्य तुम्ही मान्य केलं नाही तर नात्यात निराशाच हाती लागेल. पण आता तुम्ही विचार कराल, अपेक्षा ठीक आहे, पण यापेक्षाही काही कडू सत्य आहेत का? तर हो, यापेक्षाही ना असं असत्य आहेत, नात्याला आतून पोखरत राहतात. म्हणजे नंबर दोन, ती तुलना करते. मित्रांनो, आपल्या प्रवासातील दुसरं कडू सत्य आहे, ती तुलना करते. तुमच्या प्रेमाची, तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या प्रत्येक चांगुलपणाची ती तुलना करते. तुमच्यावर कितीही प्रेम केलं असलं तरी एक दिवस ती नक्की म्हणणार, माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड तिला इतका वेळ देतो, तू का नाही देत?
किंवा शेजारणीचा नवरा बायकोला फिरायला घेऊन जातो, तू का नाही नेत? तुम्ही तुमच्या बाजूने किती प्रयत्न केले तरी तिच्या मनात नेहमी दुसऱ्या कोणासाठी तरी तुलना असते. ही तुलना कधीच थांबत नाही आणि याच तुलनेतून नात्यात तणाव वाढतो. पुरुषांना हे फार उशिरा कळतं की ही तुलना फक्त प्रसंगापुरती नसते, ती तिच्या स्वभावाचा एक भाग बनलेली असते. आणि त्यामुळे अनेक पुरुषांना स्वतःमध्येच काहीतरी कमी असल्यासारखं वाटायला देखील लागतं. मित्रांनो, ही दोन सत्य तर फक्त सुरुवात आहेत. यानंतर येणारी सत्य तर याहूनही अधिक कडू आहेत. पुढचं सत्य तर असं आहे जे ऐकताना तुम्हाला नक्कीच त्रास होईल, पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुम्ही कधी विचार केलाय की प्रेम असूनही एखाद्या नात्यात पैसा इतका महत्त्वाचा का असतो? किंवा एखादी व्यक्ती नात्यासाठी पूर्णपणे समर्पित असल्यासारखं का दाखवते, पण कधी कधी ती पूर्णपणे स्वार्थी होते? याच प्रश्नाची उत्तरं आपल्याला पाचव्या आणि सहाव्या सत्यामध्ये मिळतील. पण त्याआधी आपण तिसरं कडू सत्य पाहूया. ती पैशाला प्राधान्य देते. हा मुद्दा ऐकायला नक्कीच त्रासदायक आहे, कारण आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं नात्यामध्ये प्रेम सर्वात महत्त्वाचं असतं. पण वास्तवात हे पुरेसं नसतं. तिला हवं असतं स्थिरता, आर्थिक सुरक्षितता आणि चांगला सामाजिक दर्जा. कधी कधी प्रेमाच्या भावना बाजूला ठेवून ती व्यावहारिक विचार करते, या माणसाकडे पैसा नाही आहे, भविष्यात माझं काय होईल? या नात्यात आर्थिक सुरक्षा नाही आहे, तर मी पुढे कसे जगणार? अशा विचारांमुळे तिला अनेकदा प्रेमापेक्षा पैशाला जास्त ती महत्त्व देते. पुरुषांना हे खूप उशिरा समजतं की तिच्या नजरेत पैशाला खूप वजन असतं. तुम्ही कितीही प्रेम केलं तरी पैसा नसेल तर त्या नात्यात एक मोठी पोकळी निर्माण होते. आता यानंतरचं सत्य असं आहे जे तुम्हाला आतून हादरवून टाकेल.